आहे. काही लोक आजही मला शंका आहे आणि त्यांनी क्रियाशील आहे. मी जेलमध्ये होतो काँग्रेस इंदिरा गांधीच्या पक्षात. इंदिरा गांधीचा आजही पाईक आहे. आज इंदिरा गांधीच्या नावाने वगैरे करतात, राहुल गांधीच्या नावाने वगैरे करतात. आमच्यापर्यंत पोहोचू देण्यात मागासवर्गीय म्हणून मला स्वीकारणार मागासवर्गीय.
आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते तथा स्वातंत्र्य सैनिक, कंधार नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय रामरावजी पवार साहेब यांच्याशी आपण आज त्यांनी केलेल्या कार्याविषयी संवाद साधणार आहोत. त्यांच्यावरही पूनम कटारे यांनी शोध प्रबंध लिहून डॉक्टरेट ही पदवी त्यांनी मिळवलेली आहे. जय भीम साहेब. समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. साहेब, आपलं जन्मगाव, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण कुठे झाले आहे?
मौजे बाचोटी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे प्राथमिक शिक्षण वर्ग पहिलीपासून ते चौथी पर्यंत एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीस मध्ये.
माध्यमिक तिथं झालं का?
नाही, कंधार जिल्हा परिषद हायस्कूल कंधार.
आणि त्यानंतर उच्च माध्यमिक?
उच्च माध्यमिक अकरावी पर्यंत कंधारला झालं, जिल्हा परिषद हायस्कूलला.
कंधारला झालं. त्यानंतर पदव्युत्तर शिक्षण झालं का फक्त उच्च माध्यमिक झालं आपलं शिक्षण?
नाही, तिथपर्यंत झालं तेवढंच.
साहेब, तुमच्या बाबतीत ऐकण्यात आलेलं होते की आपण नोकरी करत आहात आणि कालांतराने आपण नोकरी सोडून राजकीय क्षेत्रामध्ये आलेला आहात. आपण कोण्या वर्षी नोकरी जॉईन केलेली आणि नंतर केव्हा सोडली आपण?
मी एकोणीसशे पंचावन्न छप्पन एच एस सी त्या काळात
नोकरी केली, कोणती केली आपण?
त्यापासून एकोणसाठ ते बहात्तर पर्यंत सहाय्यक ग्रामसेवक म्हणून काम होते. तलाठी, ग्रामसेवक तिन्ही पदाची ट्रेनिंग पास झालेली होती.
बरोबर बरोबर.
त्यानुसार नांदेड जिल्ह्यात फक्त एकटाच एस सी म्हणून माझी निवड झालेली होती. ते कलेक्टर होते त्या एन देशमुख, त्यांनी माझी पवार या नावानं त्या पहिली बॅच मध्ये मी सहा महिने ट्रेनिंग नांदेड येथे काढले.
ठीक आहे साहेब. त्यासोबतच आपण या नोकरी करत असताना आणि सामाजिक काम करत असताना बाबासाहेबांची जयंती आपण कोण्या गावामध्ये सुरुवात केली आणि इसवी सन?
मी छप्पन सत्तावन्नचा एच एस सी झालो, परीक्षा झाली त्यावेळेला मौजे बाचोटी बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर छप्पनला गेले, वारले. तेव्हा पहिली भीम जयंती एकोणीसशे सत्तावन्नची मौजे काठुमळा तालुका कंधार येथे पहिली भीम जयंती श्री मंगाजीराव का चावरे, चंद्र चावरे, सोमाई चावरे असे जे प्रमुख जे होते पहिले कार्यकर्ते जुने, आणि नामदेवराव साधू, रंगनाथ हाटकर अशा प्रकारच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी सामील होऊन पहिली भीम जयंती काठुमळा येथे तयार केली.
दलित पॅंथरमध्ये आपण काम करत आहात, करत असताना तो अनुभव आपल्याला काय वाटतो तो सांगा.
मी बारा वर्ष नोकरी केली. एकोणीसशे बहात्तरला राजीनामा देऊन त्या अगोदर एकोणसत्तरला सामाजिक ज्या वेळेला चळवळ राहते त्यावेळेला नामांतराचा प्रश्न होता, नाम नामविस्ताराचा प्रश्न जोरात चालू होता आणि मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्याबद्दल चहूकडे मागासवर्गाचा मोर्चा, आपल्या समाजाचा मोर्चा, अनेक घरदार अनेक त्या काळात उद्ध्वस्त झाली. आणि उद्ध्वस्त झाल्याच्या नंतर काही असो म्हणून त्या काळात तीन गट होते, बीसी गट, खोब्रागड गट, गवई गट. तिन्ही गट नव्वद जागा लढवायचं ठरवलं. त्यावेळेला मी एकोणीसशे ऐंशीला त्या गटातून मला हत्ती या चिन्हावर कंधार विधानसभेला मला उभा केलं. नव्वद जागा महाराष्ट्रात लढवायच्या, काही असो आपल्या समाजाच्या लढवायच्या म्हणून माझं एक नाव एकमुखी नाव नांदेड जिल्ह्यात निवड केली. निवड करून मला हाती चिन्ह दिलं आणि त्यानुसार मी एकोणीसशे ऐंशीला निवडणूक विधानसभेची लढवली. आणि त्या अगोदर सामाजिक काम करण्याकरता चळवळ पूर्वीपासूनच माझ्या अंगात होती. मी बहात्तरला राजीनामा दिल्यानंतर प्रेस एकोणसत्तरला टाकली आणि सामाजिक काम करावं म्हणून प्रज्ञा करुणा प्रिंटिंग प्रेसवर प्रेस टाकली आणि त्यानंतर साप्ताहिक छोटस साप्ताहिक रणसंग्राम पेपर मी तेही चालवला आणि त्या जेवढी काही सेवा करता आली ते बहात्तरला केलेली. बहात्तरला राजा ढाले आणि नामदेव ढसाळ ज्यावेळेला चौकडे नाम या या सब दलित पॅंथर दलित पॅंथरचा उदय झाला उदय त्या काळात आणि उदय झाल्याच्या नंतर ज्यावेळेला आमचा भाऊ आनंदा पवार, बीसी आपले बाबूराव कांबळे आणि आपले नांदेडचे गायकवाड साहेब, प्राध्यापक गायकवाड, ही चळवळ सुरू झाली.
नामांतर उदय आनंद आनंदराव पवार,
त्या चळवळीमध्ये जेवढं काही आपल्या त्यांना मदत करता येईल त्या पद्धतीने मदत केलेली आहे, काम केलेलं आहे. एवढंच असून त्या संघटनेला जेवढे काही तनानं मनानं काय असेल ते आपण मदत केलेली आहे. मग पेपरच्या माध्यमातून असो, परिस्थितीच्या माध्यमातून असो, अशा प्रकारचं काम.
ठीक आहे. आपण नामांतर चळवळीमध्ये पेपरच्या माध्यमातून खेड्यापाड्यामध्ये जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. त्यासोबतच तुम्ही हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये सुद्धा काम केलेलं आहे.
त्यावेळेला काय होते, शेहेचाळीसच्या शेहेचाळीसची गोष्ट आणि सत्तेचाळीसचा स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर मराठवाडा हा निजामाच्या तावडीत असल्यामुळं निजाम हा मुख्य राजा त्या काळात सहाशे त्रेसष्ट संस्थांचा राजा होता आणि हा सोडायला तयार नव्हता. आणि मराठवाड्याचे काही जे जिल्हे होते पंधरा सोळा वीस मराठवाड्याचे, त्यांनी आपलं आपलं अस्तित्व सोडायला तयार नव्हतं. त्यावेळेला मराठवाड्यातले सगळे मोठमोठे माणसं आपले, मग ते जेवढे काही लोक चळवळीमध्ये भाग होत, काही एवढी चळवळ मोठी होती की त्या काळात निजामची जेवढी काही संपत्ती होती ती नासधूस करण्याचं काम केले. आम्ही जिंदाबाद, पेट काँग्रेस जिंदाबाद, शाह उस्मान मुर्दाबाद अशा प्रकारचे पहिल्या चळवळीमध्ये जेवढं काही मदत करता येईल तेवढं काम त्यांनी सांग केलं, पाठीमागं मदत केली.
साहेब, काँग्रेस पक्षामध्ये कधी जॉईन झालात आणि पक्षाचे कोणते पद भूषवलेत आपण?
कंधार तालुका काँग्रेस कमिटी एकोणीसशे बहात्तर पासून प्रवेश झालेला आहे. गणपतराव मोरे माझ्या बरोबर होते आणि तेव्हापासून मी काँग्रेसचं काम करत असतो. मध्यंतरीच्या काळात एकोणीसशे ऐंशी ला नामविस्ताराचा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांच्या ना मिळायला पाहिजे विद्यापीठाला नाव म्हणून सामाजिक चळवळ मोठी चौकट उभारली होती आणि त्या चळवळीमध्ये समाज एकत्र झाला आणि जाळपोळ झाले, घर घर जाळले, जेवढे काही मागासले त्यावेळेला समाज एकत्र आले आणि महाराष्ट्रात तीन गट होते आरपीआयचे, तीन गट एकत्र येऊन नव्वद जागा लढवायचे ठरले आणि त्या नव्वद जागेमध्ये कंधार तालुक्याला विधानसभेला मला हाती चिन्हावर देऊन उभा केलं ऐंशीला आणि मला जाऊन काही असं समाजाच्या पुढे आता आपण कसं एक नाकारावं म्हणून मी ते स्वीकारलं आणि उभा टाकलो. पुन्हा समाजामध्ये दुफळी निर्माण झाली. पुन्हा मी काँग्रेसमध्ये पुन्हा अशीच जनता राजवट आली. पक्ष एक पक्ष इंदिरा गांधीच्या काँग्रेस पक्ष नाशनात झाला. त्यावेळेला इंदिरा गांधी चिकमंगळूर निवडून आल्या. एकनिष्ठ खासदार म्हणून जनता राजवटीत इंदिरा गांधीला वाईट वागून देण्याचं काम होतं. पण माजी खासदार आमचे भाई केशवराव धोंडगे साहेब यांनी त्यावेळेला विरोध केला की लोकप्रतिनिधीला शिक्षा कधी करू शकत नाही, तुम्ही कोणताही प्रेम लावू शकत नाही असा प्रश्न लोकसभेमध्ये मांडला. त्यामुळे इंदिरा गांधीला जी त्याला शिक्षा करायची होती ती त्या निषेधार्थ जवळजवळ कंधार तालुक्यातून दहा हजारचा मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये गणपतराव मोरे, बोधगिरे असे बरेचसे कार्यकर्ते होते आणि एकशे सव्वीस लोक आम्ही जेलमध्ये होतो. शिक्षा झाली नांदेडला आणि त्याप्रमाणे तेव्हापासून आम्ही एकनिष्ठ पक्षामध्ये इंदिरा गांधीच्या पक्षामध्ये काम करत आहे. अरविंदराव नळगे अध्यक्ष होते त्यावेळेला सचिव म्हणून पाच वर्षे काम केले. हरिहरराव भोसीकर अध्यक्ष होते त्याही वेळेला सचिव म्हणून पाच वर्षे काम केले पक्षाचे.
नंतर माधवरावजी पांडाळे साहेब आले दहा वर्ष अध्यक्ष हो, त्याही वेळेला पक्षाचं काम एकनिष्ठपणाने दहा वर्ष काम केलं. अशा प्रकारे आजपर्यंत मी पक्षाचं काम करत राहिलो.
धम्मी कार्य करत असताना भैयासाहेब आंबेडकर यांच्याशी जुळण्याचा योग कसा आला?
भैयासाहेब आंबेडकर नांदेडचा दौरा होता, नांदेडला आले होते. राजस्थानमध्ये उतराचा ठिकाणा होता. जिल्ह्यातली सगळी मंडळी त्या ठिकाणी आली होती. ही बातमी आम्हा कार्यकर्त्याला केशवराव कदम, एन डी कांबळे, हिरामनजी गायकवाड इत्यादी कार्यकर्ते त्या काळातले माझे जे सोबती होते ते बैठक झाली आणि बैठकी होऊन असं ठरलं की भैयासाहेबला काही असो कंधारला आणलं पाहिजे आणि कोण जाव कोण जाऊ नये. तेव्हा माझी निवड हातेपुऱ्यावर बैठक करून रामराव पवारच जातील. तर मी त्यांना एक विचारलो, मी काँग्रेसचा कसं जाऊ भैयासाहेब? नाही, तुम्ही जाऊ शकता म्हणून सगळ्या समाजाने माझी निवड केली आणि भैयासाहेबाला घेऊन येण्यासाठी ते राजेश नांदेडला गेलो आणि नांदेडला गाडी घेऊन गेल्याच्या नंतर राजेश राजला सगळ्या जिल्ह्यातले लोक पुढारी सगळे कार्यकर्ते जुने माणसं सगळे होते आणि भैयासाहेब आंबेडकर त्या कार्यक्रमामध्ये बसून होते. मी कंधारचा एकटाच माणूस जाऊन भैयासाहेबला जय भीम जय भीम म्हणण्याबरोबर भैयासाहेब म्हणले कुठले आपण? कंधारचे. तर आमच्यातला जुना वयस्कर जिल्हा अध्यक्ष होते हनुमंतराव मोरे. ह्या हनुमंतराव मोरेने उठून भैयासाहेब हे रामराव पवार काँग्रेसचे हात असा हात ओळखणार करू करू मीटिंग मध्ये मांडले. त्यावेळेला भैयासाहेबने बाजूला खुर्ची करून, काका रामराव पवार आपले हात की नाही? हो. पुन्हा गोष्ट काढली नाही. भैयासाहेबला एकच विनंती केलो, भैयासाहेब मी काँग्रेसचा आहे हे खरं आहे, मी म्हणालेली गोष्ट खोटी नाही, खरं आहे, पण मी सामाजिक काम समाजाचं काम जेवढं काही करता येईल तिकडं रोजगार कमिटीवर मी आहे आणि तुमच्या हाताने दुष्काळ आहे, काही असो माळाकोळीच्या लोकांना मी सांगून आलो आणि तिथं सुकडी तुमच्या हाताने वाटायची आहे आणि कार्यक्रम ठेवून लोक बसून आला आणि कसंही करून चलावं लागतं भैयासाहेब. त्यावेळेस गायकवाड आमचे डॉक्टर गाय एस पी गायकवाड होते, ते भैयासाहेब चलावं लागतं हे सगळ्या म्हणून भैयासाहेबांनी होकार दिला आणि मी त्यावेळेला घेऊन आलो. घेऊन येऊन हातेपुऱ्यावर बैठक झाली, तिथं आली प्रेस होती माझी, प्रेसला भेट दिली, काही असो चला म्हणे काय हरकत नाही.
ओके सर.
आणि भैयासाहेबला घेऊन माळाकोळीला गेलो. माळाकोळी समाजात समाजामध्ये सुकडी होती, दुष्काळ होता. भैयासाहेबच्या हाताने वाटप करून पुन्हा आपण सदीच्या भेट घे सगळ्या गोष्टी बोलल्या, चर्चा केल्या. मी नांदेडला नेऊन सोडलो. भैयासाहेब म्हणलो आपले फोटोच नाही भैयासाहेब, काय करायचे इथं इथं हे कमल स्टुडिओ आहे, प्रभात टाकीच्या बाजूचे कमल शिवडे आहे भैयासाहेब, हे आपण थोडं भैयासाहेब रिक्षातून उतरले आणि काका उतरा म्हणजे पवारला फोटो घ्यायचा. त्यावेळेला मला आनंद वाटला, समाज एवढं भूषण वाटलं की काही असो आणखीनही समाजाचं जेवढं काही काम करता येईल आपण केलं पाहिजे, अशा प्रकारची माझ्या मनात अनेक ताकद निर्माण झाली. आणि म्हणून तेव्हापासून मी जेवढे निष्ठेने कोणी वंदो कोणी निंदो म्हणून आपलं कार्य चालूच आहे.
साहेब, सामाजिक आपणाला सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्य करत असताना आपल्या कार्याला पाहून अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्या पुरस्कार आजपर्यंत कोणकोणते मिळाले त्याविषयी माहिती सांगा.
पुरस्कार मी स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केलं बरं का.
स्वातंत्र्य सैनिकाचा पुरस्कार मिळाल्यानंतर दुसरा, त्यानंतर दुसरा कोणता?
दुसरा पुरस्कार माझं काम पाहून सामाजिक मागासवर्गीयाचे कामाच्या सगळ्या पारितोषिक जे काही मिळाले ते काम पाहून त्यावेळेचे मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब होते, त्यांनी माझ्या कामाचं हे करून करून त्यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मला माझी निवड केली आणि ते मला पुरस्कार मिळाला.
साहेब, आपल्याला काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून आपल्या शहरासह जिल्ह्यामध्ये आपली ओळख आहे, परंतु मागेच आपला मुलगा आणि सून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजितदादा गटामध्ये प्रवेश केलेला आहे. अशी चर्चा चालू आहे समाजामध्ये उलट सुलट की रामरावजी पवार साहेब हे काँग्रेसमध्येच आहेत किंवा इतर पक्षात गेलेले आहेत, हा याविषयी आपलं मत व्यक्त करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिले आणि त्या संविधानाच्या अधिकार अधिकारात सर्व जाती धर्माच्या कुणाच्या मुलगा असो मुलगी असो कोणत्याही वर्गाचा माणूस असो त्याला स्वातंत्र्य दिले आणि स्वातंत्र्य दिल्यामुळं त्यांनी कोणत्या पक्षात जावं कोणाला जावं मुलगा असो मुलगी असो त्याचं स्वातंत्र्य मिळालं आहे. त्या स्वातंत्र्य दिल्यामुळं त्यांना अधिकार आहे. मी त्याच्या अधिकारात बाधा आणणार नाही. मी माझ्या काँग्रेसचा एकनिष्ठ त्यांच्या मुलांच्या अगोदरपासून काँग्रेस पक्षाचा आहे. काही लोक आजही काँग्रेसमध्ये आहेत की नाही मला शंका आहे आणि त्यांनी क्रियाशील आहे. मी जेलमध्ये होतो काँग्रेस इंदिरा गांधीच्या पक्षात. इंदिरा गांधीचा आजही पाईक आहे. आज इंदिरा गांधीच्या नावाने वगैरे करतात, राहुल गांधीच्या नावाने वगैरे करतात, आमच्यापर्यंत पोहोचू देण्यात मागासवर्गीय म्हणून मला स्वीकारणार, मागासवर्गीय काँग्रेस मला बहिष्कार टाकतात, मागासवर्गीयाला भेटू देणार, वरच्या पुढाऱ्याला मागासवर्गीय आहे सांगणार, आताही मी काँग्रेसमध्ये आहे की नाही आताही वरच्या लोकांना सांगणार. हे लपून चोरून कुण्या पक्षात जातील, कुठं जातील, कुणाला सांगतील ते त्याचे त्याला परस्पर आहेत. मी आजही एकनिष्ठ काँग्रेसमध्ये आहे. माझी मुलगा सून तो कोणत्याही पक्षात गेले तरी मला त्याचं सुतक नाही. एकनिष्ठ आजही काँग्रेसचा आहे, उद्याही राहणार, परवाही राहणार.
तो आज रामरावजी पवार साहेबांनी आज स्पष्टपणे नमूद केले आहे की मी काँग्रेसमध्येच आहे, मी कुणाच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्यावर घाला घालणार नाही. त्यांना स्वातंत्र्य दिले कुठे जायचं आहे, परंतु इथले जे काय काँग्रेस चे काय नेते मंडळी आहे ते मात्र माझी बदनामी करण्यामध्ये माहीर आहे आणि ते आणि माझ्याविषयी हा नको ते राजकीय पक्षांना ते सांगत आहे.
माझा माझा माझा.
त्यामुळे त्यांनी आज जाहीर केलेले आहे मी काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाहीये.